ह्यातून त्यात आणि त्यातून ह्यात.
शेंबूड नाही पुसतायत आणि लबाडी करतेत. हे शोभतं का देवाच्या दारी? हा.
आणि मी सांगितलेल्या दिवशी जाऊन सकाळी बसलो. मुलांचे सीन्स होते ते बघत बसलो. अर्थात मुलं असल्यामुळं आणि लाईटच्या गमती जमती पंढरपुरात त्यावेळी म्हणजे बऱ्याचशा सुरू होत्या. थोडंसं ढगाळ वातावरण व्हायचं, उजेड यायचा जायचा, त्यामुळं थोडं रिंगलिंग असं मंद गतीनं थोडं चित्रीकरण होत गेलं. दुपारनंतर मला कपडे घालून आवरून बसण्यास सांगण्यात आलं. चैत्राली डोंगरेंनी मला एक ड्रेस सांगितला, हा हा अमका अमक्या सीनला, तो तो तमक्या सीनला. मला सीनचे कागद दाखवण्यात आले, ते ते त्यानुसार आता पहिल्यांदा कोणचा लागणार आहे त्याची मी तयारी केली. त्यातल्या त्यात सरांनी एक दोन काही सूचना सांगितल्या आणि मला वाटतं सुरुवातीचा तो पहिला सीन हा आमचा संध्याकाळी सुरू झाला. साधारण दिवाळी आता अगदी तोंडावर आलेली होती, त्यामुळे सगळं वातावरण असं प्रसन्न होतं. दिवाळीचे आवाज वगैरे फटाक्यांचे येत होते आणि त्यातच आमचं ते चित्रीकरण सुरू झालं. श्रीकांत बडवेंच्या दुकान शेजारीच तिथं ते गोडाऊन बांगड्यांचं होतं आणि तिथं बांगडी मालक म्हणून मला बसायचं होतं, तो सेठजी म्हणून. छान अशी रचना त्याची. मुळातच ते बांगड्यांचंच गोडाऊन होतं, त्यामुळं आत भरपूर व्हरायटी होती बांगड्यांची सगळी. फक्त ती मोकाशी सरांना ज्या पद्धतीनं हवी त्या पद्धतीनं ती मांडण्यात आली, लाईट्स वगैरेचं नियोजन करण्यात आलं आणि मला आमचा तो पहिला सीन सुरू झाला. मुलं बांगड्या घेऊन बांगड्या घ्यायला येतात आणि माझ्यापुढं उभारून थोडंसं बोलून ते बांगड्या घेऊन त्या सायकलचं मी कौतुक करतो, सायकल मला दिसते पाठीमागून. मला आठवते पाठीमागून अमोल गोळेंनी कॅमेरा लावलेला होता पहिल्या सीनसाठी आणि मी फक्त पाठमोरा दिसत होतो आणि जास्त हालचाल करायला वाव नव्हता. अतिशय दाटील्या जागेत अमोल गोळे उभे होते कॅमेरा घेऊन माझ्या पाठीमागं, त्यामुळं जास्त आम्हाला हालचालींवर खूपच बंधन आलं होतं. म्हणजे त्या मुलाला मी जेव्हा तो माझ्या पाया पडतो तेव्हा असा प्रेमानं हात वगैरे फिरवतो, जवळ घेतो, असं काही आमच्या मनात होतं मोकाशी सरांच्याही. पण जास्त मी हल्ल्यानंतर फ्रेमच्या बराचसा मी बाहेर पडायचो, एकदम क्लोज टाईट ते असल्यामुळं. त्यामुळं मलाही सूचना होत्या की जास्त न हालचाल करता लेफ्टनी मी त्याला असा हे केलं आहे. खरं म्हणजे डोक्यावरून आपण एखाद्याच्या हात फिरवताना आपला उजवा हात वापरतो, पण मला त्यामुळं बराचसा अँगल चुकत होता स्क्रीनचा आणि कॅमेराचा, त्यामुळं डिस्टर्ब होत होती ती फ्रेम. मी आडवा यायचो पुढच्या मुलांना. त्यामुळं मग शेवटी ठरलं की ठीक आहे, डाव्या हातानेच तुम्ही त्याला असं गोंजारा, त्या मुलाला नीट वागायचा असं सांगायचं.
तू सांगतोय बिडी काढायचं दुकान टाकते, धंदा जास्त होतो. नको, बांगड्यांचंच ठीक आहे. अरे ओढायला सांगतोय का विकायच्या? नको. ज्ञानेश.
ज्ञानेश, ज्ञानेश, 1000ची पावती तुमचं, यांची पावती.
शेठ, हा आपला दोस्त ज्ञान्या.
बेस्ट आहे की लगा.
एलिझाबेथ.
किती बॉक्स?
एलिझाबेथ.
तिचं नाव.
अच्छा अच्छा.
3000चा लागा, आहेत का तेवढे?
जा रे, घेऊन जा, घेऊन जा.
पण माझ्याकडे पैसे नाही आहेत.
ठेव ठेव, कपल्यावर दे. ए, ते 3000चे 2 बॉक्स दे रे त्याला उधार.
अगदी मुलंसुद्धा म्हणजे प्रश्नच नाही, खूप सुंदर त्या मुलांबरोबर काम करतानाचा अनुभव हा. तो आमचा ज्ञाना पुण्याचा होता, महाजन, श्रीरंग महाजन, खूप छान, अतिशय निष्पाप अशी भाबडी ही मुलं सगळी, आणि त्यांच्याबरोबर इतकी मजा यायची. मी हास्य सम्राटला जाऊन आलो हे त्यांना माहीत होतं, कुठून तरी कळलं, त्यामुळं मग त्यांचं ते एक माझ्याबद्दल कुतूहलानं बघणं, कसं केलं तुम्ही तिथं, आम्हाला काही किस्से सांगा विनोदी, अशा पद्धतीनं आमची एक मैत्री छान त्या मुलांची सुद्धा टीम जुळली. आणि त्यामुळं असं फारसं दडपण काही नव्हतं. मुळात मोकाशी सरांचा स्वभाव असा होता की ते युनिटवर दडपण येऊ देत नव्हते. लहान मुलं आहेत याचं भान सातत्यानं अख्खं युनिट ठेवत होतं. चॉकलेट्स, कॅडबरीज वगैरे वगैरे मुलांसाठी आणून ठेवलेलं असायचं की मुलांचा मूड कायम जपला जावा. पण मोकाशी सरांची गंमत अशी की मुलांबरोबरच ते आमचाही मोठ्यांचा सुद्धा मूड जपायचा प्रयत्न करा. म्हणजे आता मी त्यांच्यासमोर अतिशय छोटा माणूस, गावाकडचा एक छोटा मोठा कलाकार, पण ते मला सुद्धा अगदी अशा पद्धतीनं वागणूक ट्रीट द्यायची की मी जणू काही मी काहीतरी असा नावाजलेला एक कलावंत आहे आणि छान पद्धतीनं म्हणजे हा घेता आला तर स्वभाव खरंच माझ्यासारख्यानी घ्यायला हवा, म्हणजे खास करून माझ्यासारख्यानी. कामाच्या फ्रस्ट्रेशनमध्ये चिडचिड करणारं व्यक्तिमत्व म्हणजे मी. नाटकं बसवताना असो, एकांकिका बसवताना असो, अतिशय चिडचिड्या पद्धतीनं वागणारा मी. पण मला मोकाशी सरांचा हेवा वाटला की हा माणूस इतका कूल कसा राहू शकतो, चेहऱ्यावर हास्य कसं दाखवू शकतो या एवढ्या तणावामध्ये. मुलांचे मूड सांभाळायचे, मोठ्यांचे वेगळे मूड, ह्या सगळ्यांचे युनिटचे वेगळे मूड, लाईट कमी जास्त होणं, ही सगळी धावपळ.
त्यातून पुढं चाललेला वेळ आणि मग काही काही वेळा तर आमचे सीन्स रात्री 11, 12, 1 अशा टप्प्यावरही झाले. खास करून मी ज्ञानाला चापट मारतो तो शेवटचा सीन बराच उशिरा झाला. म्हणजे जवळजवळ युनिट अगदी ज्ञाना तर बराचसा बिचारा त्याच्या वयाच्या मानानं डुलक्या खात होता. अशा पद्धतीच्या त्या वातावरणामध्ये मोकाशी सर मात्र त्यांचा टेम्पो अजिबात सोडत नव्हते. तीच गोष्ट सगळ्याच युनिटची होती. सगळे हसून खेळून वातावरणामध्ये एक पॉझिटिव्हपणा टिकवण्याचा प्रयत्न सातत्यानं सगळे करायचे. आणि पहिला सीन छान असा आमचा फारशा कुठल्या अडचणी न येता सहजपणे अगदी हसत खेळत क्या बात है अशा स्वरूपात उरकला आणि खूप समाधान वाटलं.
ज्ञानेश.
ज्ञानेश, ज्ञानेश, 1000ची पावती. तुमचं यांची पावती.
शेठ, हा आपला दोस्त ज्ञान्या.
नीट इमानदारीनं धंदा करायचा आणि उरलेला माल कंडिशन मध्ये आणला तरच परत घेणार, समजलं?
हे 140 रुपये. काचेच्या नाही, प्लास्टिकच्या आणि लाखेच्या आहेत.
अरे काय ते
तोच
नाही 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 प्रॉब्लेम.
मग काय केलं का?
बोलतो की बोल की ज्ञान्या.
नवीन माल आलाय आज उद्या माल आहे. नाही नाही, 2 पर्यंत नक्की कर.
Thank you काका, पाया पडतो.
लबाडी नाही करायची काय?
अहो, सवालच नाही.
हा.
ज्ञानेशचा मला एक सांगावं वाटतं तुम्हाला, तो जो शेवटचा प्रसंग आहे, ज्ञानेशला मी थापड मारतो तो प्रसंग बराच उशिरा चित्रीकरण त्याचं सुरू झालं आणि आता संपायच्या टप्प्याकडं आम्ही येत असल्यामुळे जरासं आम्ही आता थोडी गडबड करत होतो आणि उशिरा बरंचसं ते चित्रीकरण असल्यामुळं ज्ञानेशला मी जेव्हा थापड रागाने मारतो त्यावेळी आम्हाला सूचना अशा होत्या की मी वेगात हात घ्यायचा खाली. मोकाशी सरांचं म्हणणं होतं हा चित्रपट आपला छान असा साधा सोपा कौटुंबिक पुढं जातो, हाच एक टप्पा असा आहे की जिथं तणाव आहे प्रचंड, काहीतरी लोकांना असं काय म्हणूयात त्याला, तणावात टाकणारं, एकदम स्तब्ध करणारं असं इथं घडतंय काहीतरी. मुलांना तो शेटजी मारतोय अतिशय तणावाचा आणि तो तेवढ्या स्पीडनच व्हावा, त्याचा वेग इथं असाच या प्रसंगांचा वाढावा, चित्रपटाचा कथेचा टेम्पो, प्रेझेंटेशनचा टेम्पो हा असा वरती जावा. त्यामुळं छान तुम्ही असं जोरात हात घ्या खाली आणि ज्ञानेश लागल्याचे अभिनय करत पाठीमागं थोडा सरकेल, तुम्ही त्याच्या तोंडापूर्ण हात घ्या पटकन. रिटेक झाल्या, टेकच्या वेळेला छान व्यवस्थित होत गेलं, पण अजून छान अजून छान असं आमचं चाललं होतं, अजून करूयात. आणि असं करता करता जो फायनल टेक सिलेक्ट झाला त्या टेकच्या वेळेला ज्ञानेश थोडासा कदाचित पिंगुळला असेल, पण तो तितक्या प्रमाणात पाठीमागे गेलाच नाही. माझा हात खाली आणि माझा हात तर बरोबर वेगानं खाली आला आणि सटकन ज्ञानेशच्या नाकावरती फटका माझा जोरात बसला. तुम्ही अजूनही बघू शकता की या वेळेला या प्रसंगात ज्ञानेशनं आपलं नाक धरलंय लगेच दाबून, कारण तेवढ्या वेगात तो फटका बसलाच ज्ञानेशला. अर्थात तिथं थांबून चालणार नव्हतं, मलाही जाणवलं की आपल्या हातून बिचाऱ्याला दणका बसलाय. पण पटकन पुढचा तो सगळा सीन आम्ही पूर्ण केला आणि मग ज्ञानेशला लागलं का वगैरे विचारपूस सुरू झाली. अर्थात त्या बिचाऱ्यानं ते कुठेही दाखवलं नाही किंवा काही आवडलं नाही आता मला खूप लागलंय वगैरे काही, पण फटका माझ्याकडून बसला हे मात्र मला कबूल करावं लागेल.
कुणाचं खातं होतं रे? खातं कुणाचं होतं?
ज्ञानेश.
हा? पोलिसांकडेच देतो. काय नको?
चोरी करतोय ज्ञानेश.
कसं नको? हा? पोलिसांकडेच देतो. काय नको?
चोरी करतोय, चोरी करतोय, सोडू नका शेठ.
कसं नको? हा? खोटारडे साले.
आणखीन काही किस्से एलिझाबेथच्या चित्रीकरणाचे आणि प्रदर्शनाचे मी तुम्हाला सांगणार आहे, मात्र ते पुढच्या भागामध्ये. तेव्हा पुन्हा भेटूच, पाहायला विसरू नका आणि प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.